नमस्कार, A-1 Sugras रेसिपीमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते.
त्यावरती अशी मस्तपैकी शेव घालायची, वरती थोडासा टॅमॅटो आणि लिंबू ठेवायचं. असं त्यावरती लिंबू पिळून टेस्ट करूयात. आ हा हा हा, मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच.
चला तर आता आपण सोप्यात सोपे
उप्पीट कसे करायचे ते बघूयात. पहिल्यांदा एक कढई घेऊन त्यामध्ये एक बाऊल रवा घेतलेला आहे. तुम्ही इथं कोणत्याही प्रकारचा रवा घ्या, जाड घ्या किंवा बारीक घ्या, परंतु त्या प्रमाणात पाणी लागेल एवढंच. मी इथं जाड रवा घेतलेला आहे आणि तो पहिल्यांदा कोरडाच भाजून घेत आहे. असा एक पाच मिनटं कोरडा रवा भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप घातलेले आहे आणि परत तो भाजून घेत आहे. आता परत त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि परत हा रवा छान भाजून घेणार आहे. आता मात्र हा रवा गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचा आहे. नेहमी लक्षात ठेवा, उप्पीट करताना रवा भाजायचा तो तुपावरती भाजायचा. आता हा रवा आपला भाजून होत आलेला आहे. अजून एक दोन मिनिटात हा रवा भाजून होईल. हे बघा, गोल्डन कलर आलेला आहे, छान गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात.
A-1 Sugras recipes जर तुम्हाला आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
आता इथं आपण कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडं आलं आणि मिरची असं बारीक चिरून घेतलेलं आहे. इथं चार ते पाच चमचे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये मोहरी घालायची आणि उडदाची डाळ घालून घ्यायची. उडदाची डाळ चांगली तांबूस होईपर्यंत परतून घ्यायची आहे. उडदाच्या डाळीचा असा खमंग वास उपीटाला खूपच छान लागतो. उडदाची डाळ अशी खरपूस भाजून झाल्यानंतर मग त्यामध्ये मिरच्या घालून कढीपत्ता घालायचा आणि नंतर कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. उप्पीट ही रेसिपी मला माझ्या भाचीने करून दाखवायला सांगितली. ती म्हणायची, मी उप्पीट करते, माझा नवरा त्याच्याहून छान उप्पीट करतो, परंतु तुझ्यासारखं उप्पीट काही आमचं जमत नाही. त्यामुळं आज तिच्यासाठी हे खास उप्पीट करून दाखवत आहे.
इथं मी हे तीन बाऊल पाणी घालत आहे. एकंदरीत आपल्याला पाच बाऊल पाणी लागणार आहे आणि लागलं तर थोडं अजूनही लागेल. रवा जसा फुलेल त्याप्रमाणे ठरवूयात. इथं ह्यामध्ये आलं घातलं आहे, एक चमचा मीठ घातलं आहे आणि दोन ते तीन चमचे साखर घालायची आहे. हे सगळं ढवळून घेत आहे. मीठ हे चवीनुसार घाला, साखर मात्र अवश्य घाला आणि पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर ह्यामध्ये आता आपण जो भाजून घेतलेला रवा आहे तो घालून मिसळत आहे. हा रवा उकळत्या पाण्यामध्ये लवकर लवकर फुलत जातो. तर मी अजून एक बाऊलभर पाणी घालत आहे. हा रवा अजून खूप फुलणार आहे, त्यामुळं मी तिथं आत्ता एक बाऊल पाणी घातलेलं आहे आणि ते छान परत मिक्स करून घेत आहे. हे पाणी नेहमी रवा ज्या क्वालिटीचा असेल तसेच रवा बारीक आहे का जाड आहे यावरती किती घालायचे हे अवलंबून असते. इथं आपण एक वाफ देऊन घेऊयात. आता हे बघा, उप्पीट असं परतताना खालच्या बाजूने हा रवा अजूनही थोडा मोकळा आहे असं वाटतं, त्यामुळं पाणी अजून लागणार आहे. इथं मी अजून एक बाऊल पाणी घालत आहे आणि अजून एक पाच मिनिटाची वाफ देत आहे, म्हणजे सगळा रवा असा छानपैकी फुलेल. हे बघा, छान रवा फुललेला आहे. हे सगळं उप्पीट मी आता परत एकजीव करून घेते आणि अजून एक पाच मिनिटाची वाफ देऊन घेते. मला इथं बरोबर पाच बाऊल पाणी लागलेलं आहे. आपलं हे उप्पीट आता तयार झालेलं आहे. त्यामध्ये थोडे काजू हवे असल्यास घाला, नाहीतर नाही घातले तरी चालतील. नंतर त्यावरती थोडासा टॅमॅटो घालायचा. शक्यतो टॅमॅटो हा सर्वात शेवटी घालावा, म्हणजे रवा शिजवताना जर घातला तर एखाद्या वेळेला उन्हाळ्याच्या दिवसात उप्पीट लवकर खराब होण्याची शक्यता असते आणि उपीटाचा रंगही वेगळा होतो. असं एक बाऊल रव्याचं साधारणतः सहा माणसांसाठी उप्पीट होतं. त्यावरती छान कोथिंबीर पेरली आणि आता सर्व करत आहे. असं मस्त मऊ लुसलुशीत दाणेदार आणि शिवाय साजूक तुपाचा वास असलेलं हे उप्पीट तयार आहे. त्यावरती अशी थोडीशी बारीक शेव भुरभुरायची, परत थोडासा टॅमॅटो कोथिंबीर घालायची आणि लिंबाची फोड ठेवायची. असं झालं ए वन सुग्रास रेसिपीचं स्पेशल मस्तपैकी मऊ लुसलुशीत दाणेदार उप्पीट. आता मी याची टेस्ट घेते. तोपर्यंत तुम्ही असंच उप्पीट करण्यासाठी तयारीला सुरुवात करा. अशीच छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.